राज्यात महाविकास आघाडीचे सरकार येताच सर्वप्रथम शेतीविषयक वस्तूंवरील जीएसटी रद्द करण्याचे आश्वासन दिले. चांदवडच्या कार्यकर्ता मेळाव्यात खासदार सुप्रिया सुळे यांनी अजितदादा पवार, देवेंद्र फडणवीस यांच्यासोबत केंद्र सरकारवर जोरदार हल्लाबोल केला असून जीएसटी काउन्सिलची मीटिंगमध्ये सहभागी होण्याचा अधिकार फक्त अर्थमंत्र्यांना असतो, मात्र राज्याचे अर्थमंत्री या मीटिंगला उपस्थित राहत नाही, त्यामुळे महाराष्ट्राचा आवाज दिल्लीपर्यंत पोहोचत नाही असे म्हणत नाव न घेता सुप्रिया सुळे यांनी अजितदादाला लक्ष्य करून त्यांच्यावर जोरदार टीका केली. सुप्रिया सुळे यांनी उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्यावर देखील त्यांनी प्रखर टीका करत देवेंद्र अभिमानाने सांगतात की आम्ही दोन पक्ष फोडून आलो, हे काय अभिमानाची गोष्ट आहे? कॉपी करून पास झालो असं म्हणणार चांगला असतो का? हा असाच पोर आहे, अशी खरमारी टीका सुप्रिया यांनी फडणवीस यांच्यावर केली. आपल्या भाषणात सुप्रिया सुळे यांनी कांदा, सोयाबीन, कापूसच्या दराबाबतचा मुद्दा उपस्थित करून केंद्र आणि राज्य सरकारवर टीका केली. राज्यात महाविकास आघाडीचे सरकार येताच सर्वप्रथम शेतीविषयक वस्तूंवरील जीएसटी रद्द करण्यात येईल असे आश्वासन त्यांनी दिले. तसेच या कार्यक्रमाचे आयोजक चांदवड तालुका राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे तालुका अध्यक्ष डॉक्टर सयाजीराव गायकवाड यांनी चांदवड देवळा विधानसभा मतदानासाठी आपल्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाला जागा सोडावी अशी मागणी केली. यावेळी दिंडोरी मतदारसंघाचे खासदार भास्कर भगरे, चांदवड देवळा मतदारसंघाचे माजी आमदार उत्तम बाबा भालेराव, कोंडाजी मामा आव्हाड, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या महिला अध्यक्ष संगीता पाटील, भारतीताई देशमुख, नंदिताताई पाटील लासलगाव, चित्रा शिंदे, दत्ता वाघचौरे, विजय जाधव, खंडेराव आहेर, विजू नाना गायकवाड, पैलवान ॲडव्होकेट नवनाथ आहेर आणि महिला मोठ्या संख्येने उपस्थित होते.
त्यांचे म्हणजे काय म्हणू त्याला खडा पटला, पुढे एकत्र राहतील किंवा आतापासूनच त्याची विधानसभेच्या अगोदर सुरुवात झाली.
मी तुम्हाला खरं सांगू, दुसऱ्याच्या घरात बघण्यात मला रस नसतो आणि मला असं वाटतं सातत्याने हे जे कॉन्ट्रडिक्शन असतात, म्हणजे आर एस एसच्या पुस्तकात काही येतं त्यांच्याबद्दल, अशा अनेक गोष्टी. काय पहिल्यांदा वेळ नाही आहे जी भारतीय जनता पक्षाने अजित पवारांचा विरोध केला. हे सातत्याने ते करत असतात. हे दुर्दैव आहे की अजित पवार ज्यांना मित्रपक्ष मानतात त्यांच्या मित्रपक्षातले लोक एका लोकशाहीमध्ये असं वागतात, हे खूप दुर्दैवी आहे, वेदना देणार आहे. कारण का शेवटी आघाडीमध्ये मित्रपक्षाचा मान सन्मान हा झालाच पाहिजे. आणि जर हे काळे झेंडे वगैरे का दाखवले हे मला माहिती नाही, पण अतिशय वेदना देणारी आणि अस्वस्थ करणारी आहे. कारण का मित्र पक्षाचा मान सन्मान आणि इथे तुम्ही नाती जोडायची म्हणतात, त्या नात्यामध्ये लाल काळे झेंडे घालतात, मला खूप वाईट वाटलंय.
ताई, एक प्रश्न तुम्ही त्याचं उत्तर नाकारताय, बऱ्याच ठिकाणी नाही दिलंय, पण मला पुन्हा विचारावंसं वाटतंय. लहानपणापासून तुम्ही दादाच्या हातावर राखी बांधत आलेले आहात. हा पहिला प्रसंग असा आहे का तुम्ही कदाचित त्या प्रसंग या याला मुकणार आहे?
नाही नाही मागच्या मागच्या वर्षी पण नव्हती बांधली.
काय भावना आहे तुमच्या?
मागच्या वर्षी आम्ही काय ह्यांच्यासारखं विकासासाठी आलो, दोन पक्ष फोडून आलो, असल्या भानगडी आमच्याकडे नाही. आम्ही सत्तेमध्ये येऊन महाराष्ट्राची आन बान आणि शान आणि महाराष्ट्राचं एक वेगळं महत्व देशाच्या राजकारणात आणि समाजकारणात जे आहे ते स्थान आणि या राज्यातल्या प्रत्येक युवक युवतीला हक्काची मेरिटवरची नोकरी, चांगला हमीभाव आणि सर्वांगीण विकास राज्याचा कसा व्हावा याच्यासाठी. त्याच्यामुळे महिला पुरुष ह्याच्यात आम्ही कोणीच पडलेलो नाही. आमचं म्हणणं आहे अशाच व्यक्तींनी नेतृत्व करावं ज्याच्यात कर्तृत्व असेल आणि त्या कर्तृत्वाबरोबर माझी एक अट त्या मुख्यमंत्र्याला असेल की महाराष्ट्राचा मुख्यमंत्री असाच व्हावा जो दिल्ली समोर मुजरा करणार.
मुख्यमंत्र्याबाबत समजा तुमच्या नावाची चर्चा झाली तर तुम्हाला मुख्यमंत्री होणं आवडेल का?
मी जर तरवर उत्तर देत नाही. मी लोकसभा लढलेली आहे. आम्ही एकतीस खासदार जे निवडून आलेलो आहे या संघर्षाच्या काळात, जेव्हा आमचा पक्ष नेला होता, दडपशाही होती, आमचं चिन्ह नेलं होतं, या सगळ्या संघर्षावर महाराष्ट्राच्या मायबाप जनतेने आम्हाला जो आशीर्वाद दिलाय त्या आशीर्वाद समजून आम्ही सगळे कामाला लागलेलो आहोत. आणि हे एकतीसचे एकतीस खासदार आम्ही जीवाचं रान करू, कष्टांची परिकाष्ठा करू, पण महाविकास आघाडीच्या प्रत्येक जो आमदार निवडून येईल त्याच्यासाठी आम्ही कष्ट करू पुढचे नव्वद दिवस.
राज्यात अ, शंभर महिला अ, आमदार म्हणून निवडून येतील असं म्हटलेलं आहे अ, देवेंद्र फडणवीसांनी. येतील
शंभर,
महिला निवडून.
शंभर आमदार महिला येतील,
अरे वा, किती छान, स्वागत आहे. याचा अर्थ भारतीय जनता पक्ष दोनशे सीट लढणार, त्यातल्या पन्नास टक्के महिलांना देणार ना. मला खूप आनंद आहे, मी त्याचं स्वागत करते जर शंभर महिला निवडून आल्या तर. वा, खूप छान.
शंभर विधानसभेत येतील.
विधानसभेत जर शंभर महिला देवेंद्रजी आणणार असतील तर हे खूप आनंदाची गोष्ट आहे. याचा अर्थ
नाशिक लोकशाही न्यूजसाठी देविदास जाधव, चांदवड.